मित्र राहुल जातो आपण आज राऊरी बघत आलो आहे आणि आपला शेतकरी मित्राचा परिचय आपण त्यांच्याच तोंडून घेऊ नमस्कार गोस्कार आपलं पूर्ण नाव आणि गावाचं नाव सांगा अनिल भोसली गाव कोंडवड कोंडवड मोठ्याने बोलत थोडं आपल्या शेतकऱ्यांना ऐकायला गेलं पाहिजे कोंडवळ का आणि आपला किती एकरचा कांदा फोट होता किडे एकर किडे एकर आणि आपण कांद्याला आपलं हे मल्टीप्लायर किती वेळा दिलं पाण्यातून चार वेळा पाण्यातून आणि फवारणी किती दोन फवारणी घेतले आपल्याला अनुभव आला हे आपण वापरल्यानंतर हे म्हणजे हे पहिलंच वर्ष आहे वर्ष किती ग्राम पर्यंत झाला कांदा अडीचशे लागतो अडीचशे याचा तुम्हाला खर्च जास्त आला का साडेसात हजार जाणवे तिथे साडे सात पण आपण किती वापरलं ना तिथले किती अख्खे वापरले पूर्ण वापरलं वापरलं साडेसात हजार साडेसात हजार मग खर्च तुम्हाला कसं वाटतं बघा इतर काही नाही हेच मारणार हेच वापरणार का आपल्या बाकीच्या शेतकरी मित्रांना तुम्हाला काय वाटतंय सांगायचं सगळ्यांनी हेच वापर माझी तरी इच्छा आहे कांद्यात तुम्हाला वर्षी काय बदल दिसला असा की जो आपण बाकीच्या शेतकऱ्यांना मोठा कांदा झाला होता आतापर्यंत असा कांदा झालाच नव्हता म्हणजे चालू वर्षी पहिल्यांदा पहिल्यांदा आलेलं वापरलं आणि मला ते घेतलं घेतलं ना तुम्ही समाधानी मिरच्याला बी हा त्याचा मिरच्या सहा हजार रुपये झाली पुढे माती बिटी तुम्ही कांद्यामध्ये मिरची घेतली मिरची घेतली कांदे दाखवा बाकी बाकीचे पण काही शेतकरी आलेले आहेत त्यांनाही विचारा <laughs> व्यापाराला चांगलं कळत शेतकऱ्यांनी काय पिकवलं पाहिजे ना, ना। <laughs> बोल नाही ते राह द्या काय कांदा कसा आहे कांदा एकच नंबर आला यांचा पाहुण्याचा चांगला आहे हो खाऱ्या पाण्यावर खाऱ्या पाण्यावर खारे पाण्याची एवढी साईज साईज एकदम साईज चांगली आहे दरवर्षी पेक्षा जास्त उत्पन्न ओके मी तर व्यापारी आहे तुमचं नाव सांगा दिलीप रंगनाथ बसे बर तर कस काय आता ह्या परिसरामध्ये आपण बरेच प्लॉट पाहत असाल मी त्याचे कांद्या आतापर्यंत बऱ्याच वेळा बघितले पद्धती चांगल्या पद्धती बर बर गावरान कांद्यामध्ये आपण जर बघितलं आता बाकीचे जे शेतकरी करतात खरीप मध्ये त्याची साईज कमी येते गावरामध्ये सुद्धा आता साईज कमी व्हायला लागली होती मग त्याच्या पद्धतीने याची साईज तुम्हाला कशी वाटते चांगली वर्षीच्या बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा चांगली वाढली चांगली साईज आहे ओके ठीक ऑर्गॅनिक भारत मिशन मध्ये आपण सामील झाल्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन धन्यवाद